सरसेनापती भाईसाहेब माने साहेबांची, आमच्या वहिनीसाहेब यांची उमेदवारी नगराध्यक्षपदासाठी या ठिकाणी जाहीर झालेली आहे, ते निवडून आले असं या ठिकाणी आम्ही जाहीर करतो. आणि यापूर्वी सुद्धा अण्णांनी, एक अण्णांचं नाव आहे बाबा पूर्वीपासून, की त्या काळामध्ये अण्णांनी सगळ्या कागल शहराचं डांबरीकरण केलं होतं. आणि ही 5 वर्षे तुमच्या ह्या नेतृत्वाखाली ही कागल शहराचा चेहरा मोहरा भोसले साहेबांच्या आदेशाने आपण ह्या बदलून सर्व मिळून बदलून टाकू. आणि राष्ट्रवादी आणि शाहू आघाडी या ठिकाणी युती झाल्याबद्दल आणि सर्व कार्यकर्त्यांनी त्याला मान्यता दिल्याबद्दल सर्वांची या ठिकाणी आभार मानतो आणि पुन्हा एकदा वहिनी साहेबांचं, भैयासाहेबांचं अभिनंदन करतो. थांबतो. जय हिंद.
नगरपालिकेच्या निवडणुकीचा शेवटचा दिवस होता आणि या ठिकाणी गेले अनेक दिवस या संदर्भात चर्चा सुरू होत्या. अनेक लोकांनी आपल्या भावना, इच्छा व्यक्त केल्या होत्या नगराध्यक्ष पदासाठी, नगरसेवक पदासाठी. आणि यामध्ये आज अनपेक्षितपणे आज आपली नामदार मुश्रीफ गटाची आणि श्री समरजित घाटगे यांच्या गटाची, शाहू आघाडीची आज या ठिकाणी युती झालेली आहे, आपण सगळ्यांना समजलेला आहे. आणि अशा वेळी लोकांना, अनेक लोकांना आश्चर्य वाटलं, अनेक लोकांना याबद्दलची दोन दिवस कुणकुण थोडीशी लागली असावी बापू. पण या निमित्ताने कागल शहरामध्ये एक विकासाचं, बापू म्हणले की रोल मॉडेल या ठिकाणी व्हावं. कागल तर विकासासाठी सगळ्या महाराष्ट्रामध्ये पुढं आहे, एक रोल मॉडेल व्हावं. आणि या ठिकाणी ही संधी या निमित्तानं देण्याचा प्रयत्न पार्टीने केला. मी निश्चितपणे सांगतो की माझ्या वडील असतील, माझे काका काकी, हे कुटुंब आणि आम्ही हे सातत्यानं ही सगळी पालखी वाहण्याचं काम सातत्यानं आम्ही कागल शहरामध्ये, तालुक्यामध्ये करत आलो आहे. आणि अशा वेळी मी आभारी मानतो नामदार मुश्रीफ साहेबांचं आणि सर्व कार्यकर्त्यांनी, नेते मंडळी, सर्व कार्यकर्त्यांचं, ही संधी या निमित्ताने राष्ट्रवादी काँग्रेसनं माझ्या पत्नीला दिली. मी या ठिकाणी सौरभ पाटीलचे मी आभार मानतो की त्यांनी या ठिकाणी वहिनीसाठी, आमचा सौरभ कार्यकर्ताच आहे आणि वहिनीसाठी त्यानेही इच्छा व्यक्त केलेली होती, पण सगळा प्राप्त परिस्थिती बघून साहेबांनी हा निर्णय घेतलेला असावा. आणि म्हणून म्हणजे तुझ्यावर कार्यकर्त्यांच्या जीवावर संघटना चालते, आपण कार्यकर्त्यांच्या जीवावर ही पार्टी आहे आपली. आणि अशावेळी अनेक लोकांनी फॉर्म भरलेले आहेत आणि त्यामुळे ह्यातले घालमेल करून तिकीट देत असताना मुश्रीफ साहेबांचा किती त्रास झाला आहे तुम्ही आम्ही जवळ आम्ही बघितलं. आणि म्हणून या ठिकाणी आपण सगळ्यांनी इच्छा व्यक्त केली आणि यामध्ये आता युती झाल्यानंतर काही आपल्याला मर्यादा पण या निमित्ताने येतील, पण मुश्रीफ साहेबांची सत्ता या राष्ट्रवादी काँग्रेस राहावी, या शहरावर राहावी, ही भूमिका या ठिकाणी आपण सगळ्यांनी घेतलेली आहे.